कर ना आता.
आणि तू कर कर.
राम राम मंडळी, आज सकाळ झाल्या झाल्या बाबांनी लवकरच उठवलं. कारण काय तर बाबा म्हंटले चल आपल्याला गाडी धुवायची. मग उठलो भो, गेलो खाली. बाबा तेवढ्यात म्हणले वय पाण्याची नळी घेऊन ये. मग आलो भो नळी घेऊन. मग बाबा गाडी घेऊन आले, पाहतो तो बाबा स्टँड लावित आहे. मग बाबांना म्हंटल थांबा थांबा, मी वडितो गाडी. मग गाडी लावून झाल्यावर बाबा म्हंटले धर चावी घरात ठेव. मग ठेवले बघ चावी. घरात गेलो तो असा पडलं एक नळ. या बी जमन का? बाबा म्हंटले पाहतो लावून, पण काय तो बसलाच नाही. मग बाबा म्हंटले कॅन्सल. मग काय लावले नाही, पाणी पिणे चालू केलं, प्रेशरने गाडी धुवून काढली, सगळ्या गाडीला पाणी मारलं.
बसलोय.
पाणी बिणी मारून झालं बा, पातेलं निरमा सगळे घेऊन आलो. मग पातेल्यात वतले निरमा, घेतला डळू डळू. बाबांनी तर मोकर फेस केला, मला फेसच करून नाही दिला बो.
कर ना आता.
आणि तू कर कर. तू कर आवर आवर.
तू कर कर.
लय रडू आलं. मग काय करणार, जाऊ दे म्हंटल. मग मी काय केलं, माझ्या डोक्यावर फेस टाकला, मोखर फेस फेस खेळलो, लय मजा आली भाऊ. सगळ्या गाडीला फेस लावला, सगळी गाडी निरमाने धुवून घेतली. मग काय बाबांनी तर माझ्या अंगावर पाणीच उघडवलं, सगळं वल्ल वल्ल करून दिलं. पण लय मजा आली भाऊ. इकडं पळ तिकडं पळ, नुसतं पळतच होत.
म्हणतो आणा आणा इकडं आणा.
बाजूभाऊ म्हंटल आता शाळेत जायला टाइम होईन. मग घेतलं लवकर उरकून, नळीचं पाणी गेलं होतं. मग गाडी बिडी लावली तर माझ्या बाबांनी अंगावरच गाडी पाळला असती, पण ते खोटं खोटंच नाटक होत बरे का. बाबा काय माझ्या अंगावर गाडी पाडतील. मित्रांनो आता बाय बाय.